Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मस्त अशी प्रोटीनने भरपूर असलेली नाश्त्याची रेसिपी केलेली आहे. ते म्हणजे 7 डाळींचे घावण आज आपण तयार केले. ते खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केले. हे घावण अतिशय पौष्टिक आहेत आणि भरपूर त्याच्यामध्ये विटॅमिन्स आहेत. तर आता हे घावण मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. सकाळी जर तुम्ही असा भरपूर नाश्ता केला तर दिवसभराची तुम्हाला अजिबात चिंता राहणार नाही. आता हे घावण करण्यासाठी आपण कुठल्या डाळी घेतल्यात त्या बघूया. एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, पाव वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तुरीच्या डाळीचं प्रमाण कमी घ्यायचं आहे कारण त्याने ॲसिडिटी होते. आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी सालीचे मूग असतात त्याची डाळ घेतली आहे, एक वाटी हिरवे मूग घेतलेत, एक वाटी मी मटकी घेतली आहे. तुम्हाला हवं तर पिवळे चणेसुद्धा घालू शकता. एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे आणि आता 2 वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ थोडे जास्त घेतलेत. आणि आता याच्यामध्ये एक वाटी मी मसूरची डाळ घालणार आहे आणि एक चमचा जिरं आणि 10-15 काळी मिरी घातलेली आहे. त्याच्यामुळे याचं जे पीठ तयार होतं त्याचा फार छान सुगंध येतो आणि आपला पदार्थ पण खूप छान लागतो. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये दळायचं आहे किंवा चक्कीतून तुम्ही दळून आणू शकता. आता हे मी दळून घेतलेलं आहे. मला याच्यातलं जेवढं पीठ लागणार आहे तेवढं मी काढून घेणार आहे आणि बाकीचं पीठ मी हवाबंद डब्यामध्ये ठेवून याच्यापासून तुम्ही आप्पे तयार करू शकता किंवा याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं ज्वारीचं पीठ मग मिक्स करून तुम्ही याचे थालीपीठ किंवा धपाटीसुद्धा करू शकता. आता मला जेवढं पीठ लागते तेवढं पीठ मी एक मोठी वाटी पीठ मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हे आता खिसलेलं गाजर घालते आहे. तुमच्या आवडीच्या सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली शिमला मिरची घातलेली आहे आणि आता बारीक चिरलेली हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता किंवा वाटाणा, हिरवा वाटाणासुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घालू शकता किंवा मग तुम्ही मक्याचे दाणे आहेत ते सुद्धा मिक्सरला फिरवून याच्यामध्ये घातले तर जास्त प्रमाणात याच्यामध्ये प्रोटीन तयार होतील आणि ही रेसिपी एकदम तुमची छान होईल. आता हे आपण जसं घावनाचं पीठ भिजवून घेतो तसं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता गॅसवरती मी पॅन ठेवले, त्याच्यावरती तेल स्प्रे करून घेते. तुमच्याकडे असं स्प्रे बॉटल नसेल तर चमच्याने तुम्ही किंवा ब्रशने तेल लावू शकता. आणि आता पीठ घालताना आधी पॅनमध्ये साईडला घालून घ्यायचं आहे, नंतर मग मध्ये घालायचं आहे. हे पहा, आता हे असं छानपैकी तव्यावरती आपण हे घावण घालून घेतलेलं आहे. आता हे जे आपण तुम्ही ह्या ज्या डाळी आपण दळून घेतलेल्या आहेत त्याला तुम्ही 7 डाळींचं प्रीमिक्ससुद्धा म्हणू शकता.
तर हे असं प्रीमिक्स तुम्ही तयार करून ठेवलं तर तुम्हाला हवं तेव्हा हवे ते पदार्थ तुम्ही त्याच्यापासून करू शकता. तर आता हे Ghavan मी याच्यावर घालून झालेलं आहे. आता याच्यावरती आपण एक 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ते छान असं शिजलं जातं, कारण शेवटी डाळी आहेत त्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या आहेत. तर आता हे छानपैकी वाफवून झालं आहे. आता त्याच्यावरती मी तेल स्प्रे करते आणि नंतर मग ते छानपैकी दुसऱ्या बाजूने पण आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक आणि एकदम भरपूर याच्यातून प्रोटीन तुम्हाला मिळणार आहेत. मुलांच्या टिफिनमध्ये द्यायलासुद्धा खूप छान आहे. एक जरी Ghavan खाल्लं तरी अगदी पोटभर होऊ शकतं. रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. हे पहा, उलटताना पण ते अगदी सहज उलटलं गेलं आहे. तर आता हे दोन्ही बाजूने छान फ्राय झालं की तुम्ही हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ मिक्स करून तुम्ही त्या प्रीमिक्सपासून थालीपीठसुद्धा करू शकता किंवा धपाटीसुद्धा करू शकता. तर हे आपलं Ghavan तयार झालेलं आहे. ते मी खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व केलेलं आहे. खूप छान लागतं हे Ghavan, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही आज पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर नक्की करा. तेव्हा पुन्हा भेटूयात आपण अशा छान एका नवीन रेसिपीसह. तर तुम्हाला हे Ghavan कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका.